pavitra portal शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा एप्रिलमध्ये राबविला जाईल. पहिल्या टप्प्यात तेवीस हजार पदांची शिक्षक भरती होणार. जाहिरात देण्याची मुदत संपली, परंतु काही नगरपालिका अजून येण्याच्या बाकी असल्यामुळे मुदत वाढ मिळेल. टी ई टी दोन हजार चोवीस विषयी अपडेट, तसेच दुसऱ्या टप्प्यासाठी टेट तिसरी होईल का, हे सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तसेच फेब्रुवारीमध्ये प्राधान्यक्रम देण्याची सुविधा मिळू शकेल का, हे सविस्तररित्या पाहूया. बघा मित्रांनो, शिक्षक भरतीच्या प्राधान्यक्रमाला फेब्रुवारीत सुरुवात. झेडपी अनमाध्यमिकमध्ये बावीस हजार पदांची भरती, केंद्र शाळांमध्ये एक इंग्रजी शिक्षक. बघूया आजची बातमी सविस्तर. शिक्षक भरतीसाठी सर्व जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका शाळांनी शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिराती पवित्रवर अपलोड केल्या आहेत. दुसरीकडे माध्यमिक शाळांनीही त्यांच्याकडील रिक्त पदे पवित्र पोर्टलवर कळविली आहेत. आता त्याची पडताळणी होऊन फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच नोंदणीकृत उमेदवारांकडून प्राधान्यक्रम भरून घेतले जाणार आहेत. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी जाहीर केल्याप्रमाणे सध्या शिक्षक भरतीची कार्यवाही युद्ध पातळीवर सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच शिक्षक भरतीला अडथळा येऊ नये या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. सध्या जिल्हा परिषदांसह महानगरपालिका, नगरपालिका शाळांमध्ये तेरा हजार तर खाजगी माध्यमिक शाळांमध्ये नऊ हजार शिक्षकांची भरती होणार आहे. पवित्र पोर्टलवर ज्या टेट उत्तीर्ण उमेदवारांनी नोंदणी केली आहे त्यांच्याकडून आता प्राधान्यक्रम भरून घेतले जाणार आहेत. त्याची सुरुवात फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात होईल, अशी माहिती शिक्षण आयुक्तालयातील विश्वसनीय सूत्रांनी दिली. जिल्हा परिषद शाळांमध्ये एकूण रिक्त पदांच्या सत्तर टक्के पदभरती होणार आहे. त्यातही प्रत्येक केंद्र शाळेच्या ठिकाणी एक इंग्रजी शिक्षक नेमला जाणार आहे. सध्या पवित्रवर अपलोड झालेल्या जाहिरातीनुसार जिल्हा परिषदांमधील सतरा हजार जागांपैकी चार ते साडेचार हजारांपर्यंत इंग्रजीचे शिक्षक असतील. आता बघा, माध्यमिक शाळांच्या जाहिरातीची मुदत संपली. अनुदानित माध्यमिक शाळांना जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासाठी बावीस जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली होती. आता ही मुदत संपुष्टात आली असून ज्या शाळांची बिंदू नामावली मागासवर्गीय कक्षाकडून तपासून घेतली नाहीत आणि दोन हजार बावीस तेवीसमधील संच मान्यता अपूर्ण आहे त्यांना पवित्र पोर्टलवर जाहिरात अपलोड करता येणार नाही.
ज्या शाळांनी नोंदणी केली होती त्यांना अद्यापपर्यंत जाहिरात अपलोड करण्याची संधी आहे. सोलापूर जिल्हा परिषद एकूण साठ शाळांनी अंदाजे दोनशे पंचवीस शिक्षकांच्या जाहिराती पवित्र अपलोड केल्या आहेत. बघा मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे. एप्रिल नंतर भरतीचा दुसरा टप्पा. सध्या सुरू असलेली शिक्षक लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी संपवली जाणार आहे. त्यानंतर भरतीचा दुसरा टप्पा एप्रिल मे महिन्यात राबविला जाणार आहे. तत्पूर्वी टी ई टी होईल आणि त्यानंतर टेट घेऊन दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीला प्रारंभ होईल असेही सूत्रांनी सांगितले. म्हणजे मित्रांनो, टी ई टी दोन हजार चोवीस ऑनलाईन परीक्षेचे नियोजन झालेले असून केव्हाही त्याची फॉर्म भरण्याची सुरुवात होऊ शकते मित्रांनो. तसेच टेट तिसरी घेतली जाईल किंवा नाही का या स्टेटमधून भरतील हे अजून कळलेलं नाही. परंतु मित्रांनो, तरी साधारणतः तेवीस हजार पदांची भरती पहिल्याच टप्प्यात होऊन दुसरा टप्पा एप्रिल मे नंतर भरला जाऊ शकतो. तर आजची ही महत्त्वाची बातमी सर्वच मित्रांना बाही वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.